जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
आजची ही खरी घटना तुम्हाला हादरवून टाकेल. लग्नासारख्या पवित्र नात्याला पुन्हा एकदा कलंक लागला आहे. तेलंगणातील करीमनगर येथे पत्नीने आपल्या प्रियकरासोबत पतीची अशी क्रूर हत्या केली की तिची पद्धत ऐकून तुम्हीही थरारून जाल. रमादेवी नावाची महिला शहरात नाश्त्याची गाडी चालवत होती. दररोज तिच्या गाडीकडे नाश्ता करायला 50 वर्षीय राजय्या नावाचा पुरुष यायचा. ही ओळख हळूहळू प्रेमात बदलली आणि अवैध शारीरिक संबंधांपर्यंत पोहोचली. राजय्या वारंवार रमादेवीच्या घरी येऊ लागला. यामुळे तिचा पती संपत, जो ग्रंथालय स्वच्छता कर्मचारी होता, संशय घेऊ लागला. दोघांना दोन मुले असूनही घरात भांडणं वाढू लागली. शिवाय संपतला दारू पिण्याची सवय होती. यामुळे त्रस्त झालेल्या रमादेवीने पतीला कायमचं संपवण्याचा कट रचला. पण तिला खात्री हवी होती की कुणाला संशय येऊ नये. यासाठी तिने YouTubeवर शोध सुरू केला. तिला एका व्हिडिओतून समजलं, कानात कीटकनाशक टाकल्याने मृत्यू होतो. योजनेअंतर्गत तिने राजय्याला सांगितलं. राजय्याने आपल्या मित्र केसरी श्रीवासनलाही कटात सामील केलं. 29 जुलै 2025 रोजी त्यांनी संपतला बेमक्कल उड्डाणपुलाजवळ बोलावलं, दारू पाजून बेशुद्ध केलं आणि कानात कीटकनाशक टाकलं. संपतचा घटनास्थळीच मृत्यू झाला. यानंतर रमादेवीने पोलिसांना दिशाभूल करण्यासाठी बेपत्ता व्यक्तीचा अहवाल दाखल केला. पण 1 ऑगस्ट रोजी मृतदेह सापडताच संशय वाढला. मृतदेहाच्या शवविच्छेदनाला त्यांनी विरोध केला, पण संपतच्या मुलाने आग्रह धरला. अहवालात मृत्यूचं कारण स्पष्ट झालं. पोलिसांनी कॉल डिटेल्स तपासले, CCTV footage मिळवलं आणि तिघेही एकत्र असल्याचं उघड झालं. चौकशीत तिघांनीही गुन्हा कबूल केला. आता तिघांनाही न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलं आहे. पोलिसांच्या मते ही हत्या बेकायदेशीर प्रेमसंबंधातून आणि नियोजित कटातून करण्यात आली आहे. अशी धक्कादायक गुन्हेगारी प्रकरण आपल्याला दाखवतात की मानवी स्वभाव किती खालच्या पातळीवर जाऊ शकतो. अशाच सत्यकथा आणि गुन्हेगारी बातम्या जाणून घ्यायच्या असतील तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.